मस्त बकलावा काय आहे मी ट्राय करते. खूप जण मला विचारतात की इथे हे नसतं का टू व्हीलर्स. हे पण खूप छान आहे. ज्या गोष्टी घ्यायच्या होत्या त्या सगळ्या घेतल्या आणि त्याच्याशिवाय आणि दोन चार गोष्टी घेतलेल्या आहेत. तर ही आहे आजची शॉपिंग. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर गेले काही दिवसांपासून मला घर आवरायला अजिबात वेळ मिळालाच नव्हता. वरवर आम्ही आवरत होतो पण डीप क्लिनिंग आपण जे म्हणतो तर ते करायसाठी मला बिलकुल टाईम मिळाला नव्हता. सो आज मी ठरवलं होतं की मुलं स्कूलला गेली आणि चेतन पण ऑफिसलाच जातील, घरात कोणी जास्त नसेल तर मी पहिले सगळं घर व्यवस्थित डीप क्लीन करून घेईन. सो जस्ट आत्ता माझं सगळं डीप क्लीन करून झालं आणि अजूनही काही काही वस्तू इथेच ठेवल्यात तर त्या सगळ्या ठेवायच्या आहेत. आणि मी ठरवलं आहे की एकाच दिवशी सगळं नाही करायचं क्लीन, थोडं आत्ता करून घेतलेलं आहे आज आणि थोडं उद्या करणार आहे. बऱ्यापैकी आज काम आवरलं, त्यानंतर मी माझं आवरलं कारण की मला एक दोन बाहेरची कामं करण्यासाठी जायचं आहे. आणि आम्ही ना काय करतो की काम वाटून घेतो, म्हणजे मी बऱ्याचशा घरच्या गोष्टी किंवा इतर ज्या बाकीच्या बाहेरच्या गोष्टी असतात त्या मी करत असते आणि चेतन ऑफिसचं करतात. आणि त्याचबरोबर सगळे बिलं वगैरे जे मंथली त्या त्या वेळेस पे करायचे असतात तर ते सगळं डेट्स वगैरे लक्षात ठेवून ते सगळ्या गोष्टी पे करणं वगैरे ते चेतन करतात. बाकी घरचं सामान आणणं, ग्रोसरी किंवा त्याचबरोबर इतर भरपूर साऱ्या गोष्टी असतात घरासाठी लागणाऱ्या, काही पार्सल आलेले असतात, काही रिटर्न्स असतात, त्याचबरोबर काही स्पेसिफिक वस्तू त्या स्पेसिफिक दुकानात जाऊन आणायची असते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या मी म्हणजे ती जबाबदारी मी घेतलेली आहे आणि मी करते आणि मला त्या आवडतात सुद्धा करायला, काहीतरी नवीन एक्सप्लोअर करायला आणि वेगवेगळ्या स्टोअर्समध्ये जायला हे मला पहिल्यापासून आवडतं. सो मी म्हणलं ते सगळं मी बघते, बाकी जे बिलं वगैरे भरणं, पाण्याचं बिल, लाईटचं बिल ते तुम्ही करा. सो आता माझं आवरून झालेलं आहे. हां, मी काय करणार ते विसरून गेले. हे किचनमध्ये मॅट असतं आपलं, तर ते आज मी काढलं होतं कारण की फरशी पुसताना मॅट्स वगैरे सगळे काढून ठेवले. तर आता हे मॅट टाकून घेते परत. हे ना बरोबर इथल्या मापाचं मिळालंय, ते एक बेस्ट आहे. आधी जे होतं ते छोटं होतं मॅट, तर त्यामुळं काय व्हायचं की साईडला सगळा कचरा जमा व्हायचा आणि तो मग मॅटच्या खाली जायचा. पण आता हे फुल लेंथ असं मिळालं आहे मला मॅट, तर त्यामुळं एवढा कचरा त्याच्या मॅटच्या खाली जाऊन बसत नाही. सो जेव्हा केव्हा क्लीन करते तेव्हा मॅटच्या जो खालचा एरिया असतो ना तो क्लीनच असतो. तर चला आता निघते मी बाहेर आणि कुठं चालले ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करते.
तर फायनली आता गाडीत आलेली आहे आणि मगासपासून मी निघायचं निघायचं म्हणत होते, पण काही ना काही झालं आणि राहून गेलं. आता अर्धा तास लेट झाला मला, पण ठीक आहे, पटकन मी जाऊन जेवढं जमतं तेवढं करून येते. ॲक्च्युली दोन तीन कामं करायची होती, मी बोललेच होते तुम्हाला. तर पहिलं तर मला काही पॅकेजेस आहेत ते रिटर्न करायचे आहेत. भारतामध्ये खूप सोपं आहे ना ही गोष्ट की पार्सल रिटर्न करायचं असेल तर तुम्हाला नुसतं इनिशिएट करायचं असतं ऑनलाईन आणि त्यानंतर ते घरी येऊन घेऊन जातात. पण इथे कसं आहे की तुम्हाला जर का कुठलंही पार्सल रिटर्न करायचं असेल तर तुम्हाला स्वतःला तिथे जावं लागतं आणि इझी असतं एकदम, मशीन असतं, बारकोड असतो, तर ते स्कॅन करायचं आणि तिथेच ठेवून यायचं ते. म्हणजे असं पण नाही की कुठल्या माणसाच्या हातात द्यायचं आहे वगैरे असं काही नाही. ऑलरेडी तिथे एक मशीन लावलेलं असतं, फक्त बारकोड स्कॅन करायचं आणि ठेवून यायचं, एवढंच करायचं. पण त्याच्यासाठी सुद्धा तिथेपर्यंत जावं लागतं. नंतर मला ना आयब्रोज करायचे होते, आयब्रोज थोडे वाढलेत माझे, खूप दिवस झाले मी गेले नाही आयब्रोज वगैरे करायला, तर म्हणून तिथे जायचं होतं. पण I think आज काय तर ते होणार नाही, कारण की लेट झालं मला निघायला. आणि त्याच्यानंतर मला जायचं होतं सियानाच्या फ्रेंडला प्रेझेंट आणण्यासाठी, तर बर्थडे पार्टीला इन्व्हाइट केलंय, तर तिच्यासाठी प्रेझेंट घेऊन यायचं होतं, तर म्हणून चालले होते. बघू आता ह्यातली कुठली कुठली कामं होतात ते. Let's go. आणि प्रेझेंटमध्ये काय मिळतं बघूया. आजकाल ना लहान मुलींचे प्रेझेंट्स वगैरे म्हणजे काय द्यायचं, आजकाल मुलांकडे सगळ्या गोष्टी असतात. सो नवीन आयटम काहीतरी सर्च करायचं आणि द्यायचं म्हणजे विचार करावा लागतो फार जास्त. ओके, तर ह्या काही गोष्टी आहेत ज्या मला रिटर्न करायच्या आहेत. तर एक जे आहे ते शॉवरचं हार्डवेअर आहे, बाथरूमसाठी एका मागवलं होतं, पण ते आमच्या इथे फिट होत नाही आहे, सो ते रिटर्न करायचं आहे. आणि हे व्हाईट जे बॉक्सेस आहेत ना, तर ते आहेत हँडल्स, तर ते पण बसत नाही आहेत, हार्डवेअरचंच आहे ते सुद्धा, ते पण रिटर्न करायचं आहे. रिटर्न करून आलं. इकडे मागच्या बाजूला यू पी एस स्टोअर असतं, तर तुम्ही सिलेक्ट करू शकता कुठे रिटर्न करायच्यात गोष्टी. तर जसं म्हणलं मी तिकडे स्टोअरमध्ये चालली आहे ते प्रेझेंट आणण्यासाठी, तर म्हणलं माझा जो जातानाचा रस्ता आहे वाटेत जे यू पी एस लागेल तिथे मी करून टाकते. सो इथे आले होते आणि समोरच इथे ना नर्सरीसुद्धा आहे. तर नर्सरीमध्ये ऑलरेडी लोकं येत आहेत, कारण की थोडंसं ऊन पडायला लागलेलं आहे, तर लोकांची घाईगडबड चालू झाली लगेच झाडं लावण्याची वगैरे. तर भारी वाटतं असं, लगेच सीझनल चेंजेस असे आजूबाजूला जाणवायला लागतात, तर मस्त वाटतं. मला पण आता वाटतंय लवकरच मी पण चक्कर टाकीन आता नर्सरीमध्ये. खूप छान छान गोष्टी आहेत आता नर्सरीमध्ये, अजून येतील ॲक्च्युली, आताशी तर जस्ट स्टार्ट झालंय, आता अजून झाडं येतील मस्त मस्त फुलांचे वगैरे. तर चला आता नेक्स्ट आता आपलं आहे ते म्हणजे ते प्रेझेंट आणण्यासाठी जायचं आहे. तर मी आलेली आहे या स्टोअरमध्ये, टी जे मॅक्समध्ये. हे काही ड्रेसेस मी घेतलेले, त्यातला एक ड्रेस मला येत नव्हता, सो तो रिटर्न करायचा आहे. रिटर्न आणि आज कोणीच नाही आहे दुकानामध्ये, कारण की वीकडे आहे, so best day to shop. इथे ना मस्त ज्वेलरी आलेली आहे, कारण की आता फोर्टीन फेब आहे. सो सगळेजण प्रेझेंट देतात इथे आणि फोर्टीन फेब खूप जोरात म्हणजे सेलिब्रेट करतात इथे. आपण एवढं करत नाही, थोडंफार करतो, पण इथे कसं ह्यांचं म्हणजे वन ऑफ the festival किंवा सीझनल सेलिब्रेशन असं असतं ह्यांचं. तर मला हे ब्रेसलेट खूप जास्त आवडलं आहे, खूपच छान आहे दिसायला. हे स्टोन्स एवढे माझ्याकडनं वापरले जाणार नाहीत, पण हे वालं खूप छान आहे आणि सतरा डॉलरला आहे. सो मी थिंक करत होते की हे घ्यावं. अजून ह्याच्यामध्ये खूप व्हरायटी आहे. तुम्हाला बोलण्याचा थोडा आवाज येत असेल. हे पण एवढं सुंदर आहे ना, हे पण खूप छान आहे. हे पण खूप छान आहे. हार्ट्स आहेत त्याच्यामध्ये आणि दुसरी चेन आहे. तर हे स्टॅकअप करण्यासाठी आहे, म्हणजे तुम्ही दोन तीन ब्रेसलेट्स एकत्र वेअर करू शकता. तर ते वाले आहेत हे. आणि भरपूर व्हरायटी आहे. हे जे आहेत ते मोठे मोठे नेकलेसेस आहेत आणि खाली इयरिंग्ज आहेत. इथे खूप काय काय छान छान वस्तू आहेत. तर हे असे बोज वगैरे आहेत आणि ही पर्स आहे. म्हणजे हा जो सेक्शन आहे ना तर तो सगळा छोट्या मुलींचाच आहे. आणि हे पण इव्हन क्यूट आहे, हेअर बँड आणि शूज भरपूर आहेत असे वेगळे वेगळे. आणि ह्या साईडला पण खूप छान छान काय काय वस्तू आहेत. हे असं ब्रेसलेट्स वगैरे आहेत. लहान मुलींना असलंच काय काय आवडतं आजकाल. सियाना तर ब्रेसलेट मेकिंगमध्ये खूप जास्त इंटरेस्टेड असते, तर म्हणलं असंच काहीतरी घ्यावं. शूज वगैरेच दिसतात जास्त करून. हे खाली वॉटर बॉटल वगैरे आहे बहुतेक तरी, आणि डेकोरेट करू शकतात तुम्ही ही बॉटल. इथे glow in the dark stickers वगैरे दिलेत. सो हे पण एक चांगलं आहे ॲक्च्युली. आणि हे पण छान आहे, कोलॅप्सेबल बॉटल. ही हॅलो किटीची पर्स खूप छान आहे, मस्त एकदम <laughs> क्यूट आहे एकदम. तर ही एक चांगली वाटते मला. ओ, ह्या बाजूला भरपूर काय काय आहे. एकतर अशा ग्लिटरी वॉटर बॉटल्स आहेत, त्यानंतर हे ब्लूई किट आहे. मुलांना कॅरेक्टर्स पण वेगळे वेगळे आवडतात. आणि हे काय आहे बरं, हे असंच मेकअप आणि getting ready kit kind of तसं आहे. तसलं नाही द्यायचं आहे मला ॲक्च्युली. हे पण तेच आहे. इथे लिप ग्लॉस आहेत लहान मुलींचे, बऱ्याचशा गोष्टी आहेत इथे. हेअर बँड, क्लिप्स वगैरेचा सेट आहे, गॉगल्स, हे पण लिप ग्लॉस आहे. इथे पण आहे वेगळे लिप ग्लॉसेस. इथे खूप छान छान ना हे किचन टॉवेल झाले आहेत आता व्हॅलेंटाईन डे आणि स्प्रिंगसाठी खूप छान छान आले आहेत. हे पण खूप क्यूट क्यूट आहेत. आणि हे तर व्हॅलेंटाईन्स डेचेच आहेत, हार्ट्स वगैरे इथे खाली पण आहेत, मस्त आहेत एकदम. आणि किंमत आहे दहा डॉलर. वेगवेगळे डिझाईन्स पण आहेत ह्याच्यात.
हे कुकीज वगैरे, हार्ट शेपचे कुकीज क्यूट आहेत कसले, किचन एडचे आहेत हे. हे आहेत दहा डॉलरला, मोस्टली सगळे दहा डॉलरचेच आहेत. बराच वेळ झाला मी लाईनमध्ये उभी आहे आणि बिल पे करण्यासाठी खूप मोठी लाईन आहे. तर आता बघू माझा नंबर येईल. आता अजून दोन नंबर आहे, त्यानंतर मग माझा नंबर आहे. पण ज्या गोष्टी घ्यायच्या होत्या त्या सगळ्या घेतल्या आणि त्याच्याशिवाय आणि दोन चार गोष्टी घेतलेल्या आहेत. सियानासाठी छान ड्रेस मिळाला मला, तो घेतला आहे. तर क्विकली घरी गेल्यावर तुमच्याबरोबर शेअर करतेच मी एक्झॅक्टली काय काय गोष्टी घेतल्यात ते. पण आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सव्वा चार, साडेचार. तर म्हटलं आता पटकन जाते, जाता जाता सियानाला मी पिकअप करणार आणि मग त्याच्यानंतर तिला घेऊन घरी जाईन आणि मग घरी गेल्यावरच बोलते आता तुमच्यासोबत.
Cashier number seven, please.
खूप जण मला विचारतात की इथे हे नसतं का टू व्हीलर्स, तर असतात टू व्हीलर्स. हे बघा दोन बाईकवरती लोक आहेत समोर, तर असतात इथे भरपूरदा, पण मोस्टली फोर व्हीलर्सच असतात. तर आता लकीली माझ्या समोर आहेत ते, तर म्हटलं तुमच्या सगळ्यांबरोबर पण शेअर करावं. सिग्नलला थांबले मी, तर आता घरीच चाललेली आहे. जस्ट मी घरी आले, म्हणजे अर्धा तास झाला असेल तसा. मुलांना घरी आल्यावरती आवरून वगैरे दिलं आणि त्यानंतर त्यांचं खाणं पिणं वगैरे झालं. मस्त गरमागरम मी पहिले चहा प्यायला, कारण की एवढं थंड वेदर झालं अचानक. हे बघा सगळं धुकं झालंय आणि थंडी पण झालेली आहे भरपूर, वारं सुटलेलं आहे. अचानक सनसेट झाला आणि सगळं चेंज होऊन गेलं वेदर. तर आत्ता पण मस्त दिसतं एकदम धुकं, छान वाटतं एकदम, म्हणून म्हटलं तुम्हाला पण दाखवावं. आणि ज्या काही गोष्टी मी येताना घेऊन आले ना तर त्यासुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. इवन सियानाला पण दाखवायच्या आहेत, कारण की ती नव्हती सोबत, सो तिला माहिती नाही ना तिच्या बेस्ट फ्रेंडसाठी काय घेऊन आले ते. इवन मला काही गोष्टी आणायच्या होत्या ज्या की इथे ना व्हॅलेंटाईन्स डेला गिफ्ट एक्सचेंज करतात स्कूलमध्ये, क्लासमेट व्हॅलेंटाईन असं काहीतरी त्यांची ती कन्सेप्ट आहे, मला पण एक्झॅक्टली माहिती नाही, ते बघावं लागेल व्यवस्थित. पण म्हणजे की सगळ्या जे क्लासमेट्स आहेत तर त्यांना काही ना काही छोट्या छोट्या वस्तू तुम्हाला द्यायच्या असतील तर देऊ शकता, ग्रीटिंग कार्ड वगैरे काही देऊ शकता. तर ते पण मला घेऊन यायचं होतं, कारण की शौर्याच्या स्कूलमध्ये काही मुलं आहेत तर तेवढ्यांना द्यायचं होतं. सियानाच्या स्कूलमध्ये किती आहेत सियाना क्लासमध्ये?
Um, I think twenty-five, but all together is thirty.
Twenty twenty five names आलेत ईमेलमध्ये.
twenty-five.
Yeah, twenty-five.
Total पंचवीस आहेत सगळे मिळून.
हां, टोटल पंचवीसच आहे.
Yeah.
तर मग ते आणि शौर्यच्या स्कूलमध्ये अठरा ते वीस असे. तर ते दोघांचं पण ते घेऊन यायचं होतं, ते सुद्धा घेऊन आलेली आहे मी. आणि घरातून ना बाहेर खूप सुंदर दिसत होतं, तर म्हटलं पहिले तेच शेअर करावं. तर ही आहे आजची शॉपिंग आणि दाखवते आता काय काय घेऊन आले ते. सगळ्यात आधी तर ते व्हॅलेंटाईन्स स्कूलमध्ये देण्यासाठी हे पेन मी घेतलेत. ह्याच्यावरती पेनवरती लव्ह लिहिलेलं आहे आणि असेच इथे पद्धत असते सगळं देण्याची. त्याचबरोबर हे छोटे छोटे कार्ड आहेत, त्याच्यावरती लिहिलं आहे you are amazing, right? You are amazing, happy Valentine's Day.
हम्म.
तर ते कार्ड्स आहेत. तर ते आता मी सियानाकडनं सगळ्या कार्डवरती नेम्स वगैरे लिहून घेणार आहे. ते फ्रॉमच्या तिथे सियानाचे नावं लिहायचे आहेत. असे आम्हाला पंचवीस कार्ड्स तयार करायचे आहेत आणि पेन पण त्याला स्टिक करायचं आहे. सो ते करायचं आहे, इथे ठेवते. त्यानंतर शौर्याच्या स्कूलमध्ये देण्यासाठी हे घेऊन आलेले आहे. तर त्याच्यामध्ये हे छोटे छोटे असे स्केटबोर्ड्स आहेत आणि एका ह्याच्यात काहीतरी किती आहेत बरं, आठ आहेत वाटतं, एट पीस आहेत. तर म्हणून मग मी एवढे आणले सगळ्या मुलांसाठी. आणि ह्याच्यावरती पण टू अँड फ्रॉम आहे, सो नावं वगैरे लिहायची आहेत, तर ते आपण करूया नंतर. हो ना शौर्य?
Yeah.
शौर्याला तर मलाच हेल्प करावी लागेल. मी आणलेला आहे हा ड्रेस आणि हा सियानासाठी घेऊन आले मी आणि मला खूप छान मिळाला, फिफ्टीन डॉलर्सला मिळालेला आहे. आता चेतनना आवडतोय का बघूया, जर चेतनना आवडला तर ठेवणार, इवन सियानाला पण. basically first of all सियानाला आवडला तर.
Can I see? Can I see?
हां बघ,
Where's fifty dollars?
हां इथे फिफ्टीन फिफ्टीन. कसा वाटला चेतन?
मस्त आहे एकदम, खूपच छान आहे.
कलर पण छान आहे ना?
खूप मस्त आहे.
I love, I love the I love the color blue.
I love it. I want to wear it. I want to wear it.
आणि
Yes, please.
I love the color blue.
okay Shaurya, okay calm down. आणि ना फुल कॉटनचं आहे, अस्तर आहे आतमध्ये छान. तर म्हणून म्हटलं की आता समर पण येईल, तर म्हटलं छान आहे. कलर कॉम्बिनेशन्स मला खूप आवडलं. असे पेस्टल कलर्स असतात ना, ते मला खूप आवडतात. त्यानंतर हा तर एकदम छान मिळाला मला. हा तर खूप स्वस्त मिळाला, लिटरली तेरा डॉलरला फुल सेट मिळालेला आहे मिनी माऊस. आणि आतमधून बघितलं तर हे असं कॉट्सवूलचं आहे, थंडीसाठी एकदम परफेक्ट आहे. सो ॲक्च्युली हे घ्यायचा काही प्लॅन नव्हता, पण मी म्हटलं की म्हणजे दिसलं छान म्हणून घेतलं. आणि हा आहे डिझनीचा, सो क्वालिटी वगैरे पण चांगलीच आहे. कसं आहे you?
I love it.
आणि ह्याच्या पॅन्टवरती पण असं चित्र आहे Minnie Mouse.
Minnie Mouse. She's so cute. She's sitting on my pants.
असले आम्हाला खूप लागतात, कारण की आम्हाला स्कूलला म्हणजे स्कूल ड्रेस नसतो ना, तर मग असंच रोज वेगवेगळे कपडे घालून जायला लागतं. तर थंडीचे असे कपडे जितके असतील तितके वापरात येतातच, कारण की स्कूल ड्रेस नाही आहे मुलांना. तर सियानाने मला रिक्वेस्ट केलेली की तिला आणि तिच्या बेस्ट फ्रेंडला हे असे पाहिजेत ब्रेसलेट. सो दोघी मिळून म्हणजे दोन ब्रेसलेट्स आहेत आणि एक रेनबो तयार होतोय. सो तुझ्या फ्रेंडसाठी.
Um, I another one of my maitrinis in school actually has this with her B F F.
O
Yeah.
मग तू तुझ्या बी एफ एफला पण दे. एक ब्रेसलेट सियानासाठी, एक ब्रेसलेट तिच्यासाठी, राईट? त्यानंतर सियानाला आणि सियानाच्या बेस्ट फ्रेंडला हे बेस्ट आणि इकडे आहे फ्रेंड. सो एक हे छोटंसं कॅट हिच्याकडे आणि एक हिच्या फ्रेंडकडे. हे सगळं सियानानेच मला रिक्वेस्ट केलेलं की मा आमच्यासाठी असं घेऊन ये व्हॅलेंटाईन्स डेला, ही आणि हिची फ्रेंडला, तर तिच्यासाठी. तुझ्या फ्रेंडचं नाव सांगायचं सगळ्यांना?
Um, माझ्या फ्रेंडचं नाव आहे Christina.
<laughs> आणि त्याच्यानंतर तिचंच बर्थडे पार्टी पण आहे, तर तिच्यासाठी प्रेझेंट आणायचे होते. सो पहिल्यांदा तर हे असं पिंक कलरचं टम्बलर आणलेलं आहे मी, म्हणजे पाणी वगैरे पिण्यासाठी लहान मुलींना. आणि हे कानाला लावायचे इयर मफ्स आहेत, तर हा एक सेट आणलेला आहे तिच्यासाठी. आणि त्यानंतर हे सगळ्यात म्हणजे मोठं गिफ्ट आणलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ना सेट आहे, पिंक कलरची बॅग, सियानाची एक्स सियानाची एक्सप्रेशन तिला आवडेल का ग?
Yes, I know she will, and she will bring it to, she will bring the notebook to school to show me.
ह्या ह्या सेटमध्ये ना ही अशी बॅग आहे, हे एक ब्लँकेट आहे, एक छोटी पिलो आहे आणि एक नोटबुक आहे छोटी डायरी टाईप. आणि ही बॅगसुद्धा ना यूज करू शकता तुम्ही कुठे पण बाहेर जाताना वगैरे. तर ह्याच्यामध्ये फक्त पाण्याची बाटली आणि इयरमफच नव्हते आणि ते लकीली मला तिकडे मिळाले, पिंक कलरचेच आहेत. सो असे एकदम मॅच होऊन जाणार ह्याच्यावरती. प्लस तिला हे पण देणार आहे आम्ही आणि हे पण देणार आहे सियानाकडून. सो भरपूर गोष्टी आहेत. तर एवढ्या गोष्टी हिच्या फ्रेंडसाठी आणल्या. आणि मी तिथेच लाईनमध्ये उभी होते तर मला हे दिसलं तिथे, हे आहे handmade baklava with pistachio and honey. तर ही एक टाईपची मिठाई आहे बकलावा आणि टेस्टी लागते, तर म्हटलं ट्राय करूया म्हणून मी घेऊन आले घरात आमच्या सगळ्यांसाठी. पण आजची ही शॉपिंग अशी आहे, तुम्हाला कशी वाटली ही शॉपिंग मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. सियाना तुला आवडलं का? सगळ्यात इम्पॉर्टंट
हो, सगळं आवडलं.
आव पण तुझ्या फ्रेंडला आवडेल का बर्थडे बर्थडे गिफ्ट?
हो हो हो.
ओके, चला आम्ही आता हे मस्त बकलावा काय आहे मी ट्राय करते कसं आहे आणि तुम्हाला पण सांगते. तर हे दिसताना असं दिसतंय बकलावा. तुला ट्राय करायचं
No thanks.
आहे? बाहेरून अशी पफ पेस्ट्री आहे आणि मध्ये हनी आणि पिस्ताशिओचं लेअर आहे, मस्त एकदम.
पण आज सकाळपासनं मी व्हिडिओमध्ये बऱ्याचशा गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. शॉपिंग तर त्याचा मेन पार्ट होता, त्याचबरोबर इतर काही गोष्टी, माझे डेली काय जे थोडेफार कामं होते बाहेरचे ते कर केले. आणि आजचा video तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. video जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
बाय.